सापाचे नाव ऐकले तरी अनेकांना घाम फुटतो. सापाची भीती अनेकांना असते. साप या शब्दानेही अनेकांची भीतीने गाळण उडते. तर काही माणसांसाठी साप म्हणजे एक प्रकारे खेळणंच झालं आहे. पण सापांबरोबरचा खेळ कधी जीवघेणा होईल याचा अंदाज लावता येणार नाही. सापांसोबत मस्ती करून त्यांचे व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल करण्याची क्रेज दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. पण हा वेडेपणा काही तरुणांच्या अंगलट आल्याचा धक्कादायक प्रकारही घडला आहे. मात्र आता सोशल मीडियावर समोर आलेला व्हिडिओ पाहून तुमचाही थरकाप उडेल. एक तरुणी घरात घुसलेला साप बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असताना सापानं तिच्यावर भयंकर पद्धतीने हल्ला केलाय. याचा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून तुमचाही थरकाप उडेल. साप हा मानवाचा मित्र आहे. तो शेतातील उंदीर खाऊन शेतकऱ्यांच्या पिकांचं संरक्षण करतो. साप हा विषारी असो अथवा बिनविषारी, त्याला धोका जाणवल्यास तो आपल्यावर हल्ला करणारच हे मात्र नक्की. त्यामुळे सापांपासून दूर राहण्याचा सल्ला दिला जातो. मात्र काही जण अनुभव नसताना सापाला पकडण्याचा प्रयत्न करतात आणि फसतात. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक सर्पमित्र तरुणी घरात घुसलेला साप बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. यावेळी चिडलेला साप जोरात हवेत उडी मारतो आणि थेट तरुणीच्या तोंडावर हल्ला करतो. यावेळी तरुणी मागे होताना दिसत आहे, मात्र शेवटी जीवाची बाजी लावून ती सापाला पकडतेच. अशा प्रकारे एखाद्या वेळी जीवही जाण्याची शक्यता आहे. सर्पमित्र असूनही प्रत्येक वेळी सापाला पकडण्यात यश येईलच असं नाही, त्यामुळे काळजी घेणे महत्त्वाचे आहे. हे दृश्य खूप भीतीदायक असते, कारण सापाचा हल्ला खूप धोकादायक असू शकतो. याचे विष क्षणार्धात कोणालाही मृत्यूच्या दारी पोहोचवण्यासाठी पुरेसे असते.